Panchavati इथे प्रभू श्रीरामांचं वास्तव्य होतं ज्यावेळी ते वनवासाला निघालेले होते. त्यामुळे जेवढं अयोध्येला महत्त्व आहे, जेवढं अयोध्येतल्या शरयू नदीला महत्त्व आहे, तेवढंच महत्त्व Nashik ला, Nashik मधल्या गोदावरी नदीला सुद्धा आहे. कारण का प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी म्हणून Nashik ची ओळख आहे. आणि या Nashik मध्ये राममंदिर लोकार्पणाच्या आधी अगदी 10 दिवस आधी पंतप्रधानांचा दौरा होतोय. त्यामुळे या दौऱ्याला या अर्थानं सुद्धा अतिशय महत्त्व प्राप्त होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा त्या रथावरती आपल्याला दिसून येत आहेत.
फिर से प्ले करू क्या?
संपूर्ण Nashik शहरामध्ये सध्या उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. एखाद्या सण उत्सवाला जसं चित्र पाहायला मिळतं तसंच काहीसं चित्र सध्या इकडे पाहायला मिळतंय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यानिमित्तानं. चौका चौकामध्ये नरेंद्र मोदी यांच्या स्वागताचे बॅनर्स लागलेले आहेत. त्यासोबतच जिथून हा रोड शो मार्गस्थ होणार आहे त्या रोड शो मध्ये त्या मार्गावरती महाराष्ट्रातल्या महापुरुषांचे फोटो झळकताना आपल्याला दिसतात, कटआउट झळकताना दिसतात, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले या सगळ्यांचे कटआउट्स आपल्याला इकडे पाहायला मिळतात. तर हजारोंच्या संख्येनं नाशिककरांची गर्दी देखील या रोड शोसाठी झालेली आहे. हातामध्ये भगवे ध्वज आणि देशाचा राष्ट्रध्वज घेऊन नाशिककर हा रोड शो पाहण्यासाठी पोहोचलेले आहेत.
म्हटलं ते आलं आणि जाणार, ते जाणार. आलं का ते?
काही दिवसांपूर्वी ज्यावेळी पंतप्रधान अयोध्येमध्ये दौऱ्यानिमित्तानं गेलेले होते तो दौरा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा होता आणि त्या दौऱ्याच्या वेळी सुद्धा त्यांच्या रोड शोला अशाच प्रकारचा अभूतपूर्व प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळालेला होता. भक्तिमार्गावरून, अयोध्येतल्या भक्तिमार्गावरून ज्यावेळी हा रोड शो जात होता त्यावेळी रस्त्याच्या दुतर्फा अयोध्येकरांनी सुद्धा प्रचंड गर्दी केलेली होती. स्वागतासाठी विविध कलागुणांचं सादरीकरण केलं जात होतं आणि तसाच उत्साह, तसाच आनंद, तसंच चित्र सध्या Nashik मध्ये आपल्याला पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्तानं पाहायला मिळतंय.
देशाचं भवितव्य ज्यांच्या हातात आहे त्या तरुण पिढीचं महत्त्व स्वामी विवेकानंदांनी ओळखलेलं होतं. त्यामुळेच त्यांची जयंती राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरी केली जाते आणि त्याच निमित्तानं राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन Nashik मध्ये करण्यात आलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यांवरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्याआधी देशाच्या भवितव्याला, देशाच्या तरुण पिढीला, युवा पिढीला पंतप्रधान नरेंद्र मोदी काय संबोधित करतात, काय मार्गदर्शन करतात, काय कानमंत्र देतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. एक संन्यासी योद्धा म्हणून ज्या स्वामी विवेकानंदांकडे आदरानं पाहिलं जातं त्यांच्या जयंती दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय बोलतात याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असेल, त्याची देखील उत्सुकता आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत सध्या आपल्याला दिसून येत आहेत. रोड शोसाठी जी खास गाडी तयार करण्यात आलेली आहे त्या गाडीवरती हे सगळे नेते सध्या आपल्याला दिसून येत आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत या रोड शोमध्ये सहभागी झालेत. अत्यंत उत्साहात आणि आनंदात नाशिककर पंतप्रधानांचं स्वागत करतात आणि त्यांच्या स्वागताचा स्वीकार करत पंतप्रधानांचा हा रोड शो सध्या सुरू झालेला आहे. आजच्या युवा महोत्सवासाठी देशभरातून अनेक तरुण या Nashik मध्ये पोहोचलेले आहेत. त्यांच्याशी संवाद साधताना पंतप्रधान काय बोलतात याची उत्सुकता असेल. मिकी घईकडे जाऊया. मिकी आपल्यासोबत आहे. मिकी, रोड शोला सुरुवात झाली आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रज्ञा, जर आपण बघितलं ज्या सणासाठी गेले जवळपास 4 ते 5 तास नाशिककर या ठिकाणी आतुरतेने वाट पाहून होते, त्या रोड शो पंतप्रधान नरेंद्र मोदी काही वेळापूर्वी उतरले, त्याच्यानंतर रोड शो त्यांचा सुरू झाला आणि एकच उत्साह आणि जल्लोष नाशिककरांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाला. मोदींच्या स्वागतासाठी काही लोकांनी फुलांचा वर्षाव देखील या ठिकाणी केला. जवळपास 1 लाखाहून अधिक लोक रस्त्याच्या दुतर्फा या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या रॅलीमध्ये किंबहुना या रोड शो मध्ये सहभागी झालेले होते. जिथपर्यंत आपल्या कॅमेऱ्याची नजर जाईल तिथवर आपल्याला लोकांना या ठिकाणी पाहायला मिळतंय. मोदींचं स्वागत करताना ते एक झलक मोदीची पाहता यावी यासाठी हे सगळे लोक गेले 4 तास या ठिकाणी उभे होते. आणि मोदी ज्या क्षणी रोड शो मध्ये सहभागी झाले, हात उचलून नमस्कार करून अनेक लोक त्यांच्याकडे बघत होती आणि मोदींशी बोलण्याचा प्रयत्न करत होती, आवाज देत होते. मोदींचा जयघोष या ठिकाणी ऐकायला मिळत होता. आणि त्याचबरोबर आता पुढं संपूर्ण जो रोड शो आहे तो जवळपास 1.5 किलोमीटरचा आहे आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काळाराम मंदिरात जातील आणि त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाचे दर्शन करतील आणि त्याच्यानंतर गोदावरी जी नदी आहे त्या ठिकाणी जाऊन पूजा होणार आहे आणि त्यानंतरच जो नॅशनल युथ फेस्टिवल आहे त्या ठिकाणी येऊन नाशिककरांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करतील. युवकांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काय कानमंत्र देतात हे ऐकणं खूप महत्त्वाचं असणार आहे आणि त्यासाठी इथं हजारोच्या संख्येने युवक पोहोचलेले आहेत आणि Nashik मध्ये पहिल्यांदाच असं पंतप्रधानांचं रोड शो होतोय, किंबहुना काळाराम मंदिरात ते पोहोचणार आहेत. असे देशाचे पहिले पंतप्रधान असतील जे मोदी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळं नाशिककरांमध्ये त्यासाठी एक वेगळाच उत्साह पाहायला मिळत होता सकाळपासून. कितीही ऊन असो, कितीही काही असो, मात्र गेले 4 तास हे सगळे लोक फक्त आणि फक्त एक झलक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मिळावी यासाठी उभे होते आणि रस्त्याच्या दुतर्फा या ठिकाणी वेगवेगळी कला या ठिकाणी सादर केली जात होती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना देखील हे पाहून त्यांच्या चेहऱ्यावर जो एक आनंद होता तो देखील दिसत होता. आणि या रथावर, ज्या रथावर पंतप्रधान नरेंद्र मोदी उभे होते, त्याचबरोबर त्यांनी स्वतःसोबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्याचबरोबर बावनकुळे हे देखील त्या रथावर उपस्थित होते. कारण स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना वर बोलवलं आणि त्यानंतर या संपूर्ण रोड शोला सुरुवात झाली. जवळपास 20 मिनिटं हा संपूर्ण रोड शो चालणार आहे आणि जवळपास 1.5 किलोमीटरच्या अंतरापर्यंत दुतर्फा लाखो लोक उभे आहेत. जयघोष या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतोय. प्रभू रामाचे अनेक पोस्टर्स या ठिकाणी आहेत आणि त्याचबरोबर आज स्वामी विवेकानंदची जयंती आहे, त्यासाठी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी काय बोलतात, युवकांना खास करून काय संदेश देतात हे ऐकण्यासाठी लाखोच्या संख्येने या ठिकाणी नाशिककर, खास करून युवक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. एक वेगळा उत्साह आज Nashik मध्ये पाहायला मिळतोय आणि काही वेळातच आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काळाराम मंदिरात पोहोचणार आहेत. या मंदिराचं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे. स्वतः प्रभुराम या ठिकाणी वास्तव्यास होते आणि त्यानंतर आता अयोध्यामध्ये प्रभू श्रीराम त्या ठिकाणी विराजमान होणार आहेत. त्यापूर्वी देशाचे पंतप्रधान या ठिकाणी Nashik मध्ये येतात आणि काळाराम मंदिरामध्ये जाऊन प्रभू श्रीरामाचे दर्शन घेतात. याला एक वेगळंच वैशिष्ट्य या ठिकाणी आहे. आणि जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने Nashik करांनी देखील देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत केलेलं आहे. उत्साह जल्लोष आज Nashik करांमध्ये पाहायला मिळतोय. रोड शो जवळजवळ आता संपत आलेला आहे आणि त्यानंतर काही क्षणात पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री काळाराम मंदिरामध्ये पोहोचतील. त्या ठिकाणी जवळपास 20 मिनिटं असतील. त्या ठिकाणी एक छोटीशी आरती देखील होईल आणि तिथं काही महंत मंदिराच्या परिसरात राहणारे किंबहुना मंदिरात जे पुजारी असतात ते त्या ठिकाणी उपस्थित असतील. त्यांच्याशी देखील काही मिनिटं पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलणार आहेत आणि त्यानंतर ते रामघाट त्या ठिकाणी जातील आणि तिथं आरती देखील होणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. त्यासाठी खास तयारी करण्यात आलेली होती. स्वतः मंत्री गिरीश महाजन गेले 4 ते 5 दिवस Nashik मध्ये ठाण मांडून आहेत आणि या सगळ्या व्यवस्थाची, या सगळ्या कार्यक्रमाची जबाबदारी त्यांच्यावर होती आणि त्यासाठी खास सजावट, रस्ते सजलेले आहेत, संपूर्ण Nashik शहर सजवण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर हे क्षण पाहण्यासाठी, मोदींना पाहण्यासाठी लाखोच्या संख्येने Nashik कर देखील पोहोचलेले आहेत आणि प्रत्येकाच्या मुखात प्रभू श्रीरामाचं नाव आहे, अनेकांच्या हातामध्ये तिरंगा आहे, त्याचबरोबर भगवा ध्वज देखील अनेक लोक या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आणि ज्या क्षणी या रॅलीला अर्थात या रोड शोला सुरुवात झाली तेव्हापासून मोदीचे जयघोष आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळत होतं. आणि आता जरी आपण पाहिलं तर Nashik मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव प्रत्येकाच्या मुखात आहे आणि त्यांची एक झलक मिळावी या प्रयत्नात लाखो लोक रस्त्याच्या दुतर्फा या ठिकाणी उभे आहेत आणि अशा पद्धतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत केलं जातोय. खास करून शाळेचे जे मुलं आहेत ते या ठिकाणी ढोल ताशा, लेझिम, वेगवेगळी कला या ठिकाणी त्यांच्या समोर सादर करतायत, जेणेकरून मोदींनी एक झलक त्यांच्याकडे पाहावं, एक वेगळी देशाची एक वेगळी संस्कृती, त्याचबरोबर एक देशाचं जे कल्चर आहे ते या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न या सगळ्या मुलांकडून, या सगळ्या विद्यार्थ्यांकडून होतोय. आणि आता सधी जरी मोदींचा जो पूर्ण रॅली जी आहे, जो रोड शो आहे जरी पुढे गेला असला तरी लोक हालायला तयार नाही. त्यांना पुन्हा एकदा मोदींना पाहायचं आहे आणि ऐकायचं आहे. त्यासाठी आणि इथून आता हळूहळू लोक सभेच्या ठिकाणी निघालेले आहेत, जिथं काही वेळातच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे नॅशनल युथ फेस्टिवल आहे तिथं जाऊन Nashik करांना त्याचबरोबर संपूर्ण राज्याला संबोधित करणार आहेत. युवकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी काय कानमंत्र देतात, काय संदेश देतात हे ऐकणं प्रत्येकासाठी महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी लाखोच्या संख्येने इथं Nashik कर किंबहुना आजूबाजूच्या परिसरातून.
मिकीचा आवाज सध्या आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. तर पंतप्रधानांचं आगमन झालेलं आहे, रोड शोला सुरुवात झालेली आहे. प्रचंड असा प्रतिसाद या रोड शोला आपल्याला दिसतोय. हा रोड शो पुढची 20 मिनिटं चालेल. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी काळाराम मंदिरामध्ये जाऊन प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतील. त्यानंतर गोदावरी नदीची पूजा आणि आरती होईल. रामकुंड इथेही पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार आहेत आणि त्यानंतर तपोवन मैदानामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी युवकांशी संवाद साधणार आहेत, त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. जागतिक व्यासपीठावरून विश्वबंधुत्वाचा संदेश देणाऱ्या स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नेमकं काय बोलतात, राष्ट्रीय युवा महोत्सवामध्ये युवकांना नेमका काय कानमंत्र देतात, देशाची जी भावी पिढी आहे, देशाचं जे भवितव्य आहे, देशाचं जे भविष्य आहे, त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय सांगतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या दौऱ्याचे दोन टप्पे आहेत. पहिला टप्पा हा Nashik मधला, जो अत्यंत प्रासादिक वातावरणामध्ये संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय, ज्याच्यामध्ये काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेणं असेल, गोदावरी नदीची आरती असेल, रामकुंड इथे जाणं असेल किंवा स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त आयोजित राष्ट्रीय युवा महोत्सवामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं संबोधन असेल. तर दुसरा टप्पा हा विकास कामांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा, म्हणजे 30,000 कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलं जाणार आहे. तर एकीकडे प्रभू श्रीरामांवरची भक्ती आणि दुसरीकडे विकासामधली शक्ती असा सुवर्ण संगम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या दौऱ्यामध्ये आपल्याला दिसून येतोय. सकाळचा Nashik मधला हा दौरा, जिकडे प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं जाणार आहे, जिथे आपल्याला भक्तिमय वातावरण पाहायला मिळणार आहे, तर दुसरीकडे दुसऱ्या टप्प्यामध्ये मुंबईतल्या दौऱ्यामध्ये विकासाची शक्ती काय असते, विकासाचा चेहरा कसा असतो ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. 30,000 कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलं जाणार आहे. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. प्रांजल, सध्या तू कुठे आहेस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रोड शो सुरू झालेला आहे, काळाराम मंदिरामध्ये येण्यासाठी किती वेळ लागू शकतो?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रोड शोला अगदी काही वेळापूर्वी सुरुवात झाली होती. आपण समोर जर बघितलं तर तुफान अशी गर्दी हा रोड शो बघण्यासाठी झालेली आहे. नरेंद्र मोदींवरती फुलांचा वर्षाव हा करण्यात आला. अनेकांच्या हातामध्ये जय श्रीरामचे भव्य झेंडे हे बघायला मिळाले. संपूर्ण वातावरण हे भव्यमय झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आपण समोर बघत आहोत म्हणजे आता अगदी काही मिनिटांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रोड शो जो आहे तो संपलेला आहे. नरेंद्र मोदी हे आता पुढे रामकुंडाकडे जाणार आहेत आणि ते पूजन हे करणार आहेत. 5 ते 10 मिनिटांमध्ये नरेंद्र मोदी हे रामकुंडावरती दाखल होते आणि त्यांच्या हस्ते पूजाही होणार आहे. आपण जर बघितलं तर समोरच आपण जर बघत आहोत की या रोड शो मध्ये Nashik ची संस्कृती दाखवण्याचा देखील प्रयत्न हा करण्यात आला. Nashik ढोलचं वादन हे करण्यात आलं, आदिवासी नृत्य हे सादर करण्यात आले. Nashik चे सायकलिस्टनी देखील यामध्ये सहभाग हा घेतलेला होता आणि अगदी म्हणजे Nashik शहरातच नाही तर जिल्हाभरातूनच हजारो नागरिक जे आहेत ते हा रोड शो बघण्यासाठी दाखल झालेले होते. यासाठी जे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त देखील तैनात हा करण्यात संपूर्ण या परिसराचा ताबा हा घेतला होता. पालकमंत्री दादा भुसे असतील, भाजपचे गिरीश महाजन असतील, ते इथे स्वतः लक्ष होते. पाहायला हा गेलेला होता आणि अखेर हा रोड शो जो आहे तो यशस्वीरित्या संपलेला आहे. पुढे नरेंद्र मोदी.
प्रांजल, तुझा आवाज सध्या पोहोचू शकत नाहीये, पण रोड शो सध्या मार्गस्थ झालेला आहे. पुढच्या काही मिनिटांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रामकुंड इथे आगमन होईल आणि त्यानंतर ते काळाराम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतील. सध्या आपण जे दृश्य पाहतोय ही दोन दृश्य आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन झालंय, त्यांच्या स्वागतासाठी विविध कलाप्रकार सादर केले जात आहेत आणि जी दुसरी दृश्य आहेत त्यामध्ये तीन पावली नृत्य हा जो तिथला स्थानिक नृत्याचा लोकप्रकार आहे, लोकनृत्याचा जो प्रकार आहे त्याची प्रॅक्टिस सुरू होती, त्याचा सराव सुरू होता आणि त्यामध्येच Nashik चे पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री दादा भुसे सहभागी झाल्याचं आपल्याला दिसून आलं. या तरुणांचा उत्साह वाढवण्यासाठी, आनंद वाढवण्यासाठी म्हणून दादा भुसेंनी सुद्धा तीन पावली नृत्य सादर केलं. गेल्या काही दिवसांपासून पालकमंत्री दादा भुसे आणि भाजपचे नेते आणि मंत्री गिरीश महाजन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या Nashik दौऱ्याच्या निमित्तानं संपूर्ण तयारी करण्यामध्ये व्यस्त होते. अत्यंत जय्यत आणि चोख व्यवस्था इकडे करण्यात आलेली आहे आणि तेच Nashik चे पालकमंत्री दादा भुसे यांनी तीन पावली नृत्य सादर केलेलं आहे. त्या तरुणांमध्ये ते सहभागी झालेले. तर दुसरी दृश्य आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोड शोची. हा रोड शो सध्या मार्गस्थ झालाय आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गाडीवरती सध्या दोन्ही बाजूंनी पुष्पवृष्टी केली जाते.
ही दोन दृश्य आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो मार्गस्थ झालेला आहे. अगदी काही वेळात रामकुंड इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन होईल. तर आज राष्ट्रीय युवा महोत्सव Nashik मध्ये आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून युवा पिढी Nashik मध्ये पोहोचलेली आहे. आपल्या कलागुणांचं सादरीकरण या युवा पिढीच्या माध्यमातून केलं जात आहे आणि अशाच प्रकारचं एक लोकनृत्य सादर करण्यासाठी सज्ज असलेली ही युवा पिढी सध्या दुसऱ्या दृश्यांमध्ये आपल्याला दिसतेय.
महोत्सव का उद्घाटन।
Nashik मध्ये भक्तिपथावरती पंतप्रधानांचा रोड शो म्हणजे प्रभू श्रीरामांची भक्ती आणि त्या दिशेनं सुरू असलेला हा रोड शो सध्या आपल्याला दिसतोय. तर मुंबईमध्ये प्रगतीपथावरचा रोड शो आपल्याला दिसणार आहे, प्रगतीपथावरचा दौरा आपल्याला दिसणार आहे. कारण का Nashik मध्ये प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर मुंबईमध्ये 30,000 कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. मुंबई नवी मुंबईला जोडणारा अटल सेतू हा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प राज्य सरकारचा, जसं मुख्यमंत्री म्हणाले की हा प्रकल्प गेम चेंजर ठरेल, त्या प्रकल्पाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलं जाणार आहे. खारकोप ते उरण रेल्वे सेवेचं मोदींकडून उद्घाटन केलं जाणार आहे. बहुप्रतीक्षित असा हा प्रकल्प होता. ट्रान्स हार्बर मार्गावरील दिघा रेल्वे स्थानकाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होईल. अर्थात हे सगळं उद्घाटन ऑनलाईन पद्धतीनं केलं जाणार आहे, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर पालघरसाठी पिण्याच्या पाण्याचा योजनेचा शुभारंभ देखील पंतप्रधानांच्या हस्ते केला जाणार आहे. सिप्झ सेजमधल्या भारतरत्नम सेंटरचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी करतील. त्यामुळे 30,000 कोटींची एकूण विकास कामं आज मुंबईमध्ये, ज्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे, उद्घाटन होणार आहे. पुन्हा एकदा जाऊयात, प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. प्रांजल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं Nashik मधलं वातावरण मोदीमय झालंय हे वेगळं सांगायला नको, पण देशातलं जे राममय वातावरण आहे त्याचेही पडसाद आपल्याला Nashik मध्ये दिसतात. कारण जेव्हा हा रोड शो सुरू झाला त्यावेळी Nashik करांनी जय श्रीरामचा जयघोष केला. काय चित्र दिसतंय सध्या Nashik च्या चौका चौकांमध्ये?
प्रज्ञा, अगदी खरं म्हणजे आपण जर बघितलं तर अगदी 10 दिवसांवरच अयोध्याचा देशभरातील सर्वात मोठा असा सोहळा जो आहे तर राम मंदिर लोकार्पण सोहळा तो आता होतो आहे. त्याची जय्यत तयारी ही सर्वत्र सुरू आहे आणि 10 दिवस आधीच Nashik मध्ये नरेंद्र मोदींचा असा रोड शो हा पार पडलेला आहे. वातावरण हे संपूर्णतः भगवेमय झालेलं होतं. अनेकांच्या हातामध्ये जय श्रीरामचे झेंडे देखील बघायला मिळाले. पण दृश्यांमध्ये बघत आहोत, जेव्हा नरेंद्र मोदी हे समोर आले तेव्हा उपस्थित नागरिकांनी जय श्रीरामचा हा नारा दिला आणि मोदींनी देखील त्यांना हात देत अभिवादन केलं. नरेंद्र मोदींसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते आणि भव्य असा रोड शो पार पडलेला आहे. जवळपास 1.2 किलोमीटरचा हा संपूर्ण रोड शोचा परिसर होता. गेल्या 2 दिवसांपासून इथे ट्रायल रन हा केला जात होता, संपूर्ण सुरक्षेचा आढावा घेतला जात होता. PSG जे SP जे आहे स्पेशल फोर्स ती देखील Nashik मध्ये येऊन पोहोचलेली होती. पोलीस आयुक्त Nashik चे संदीप कर्णिक असतील हे देखील इथे तळ ठोकून होते आणि आपण बघत आहोत यशस्वीरित्या असा हा रोड शो जो आहे तो पार पडलेला आहे. या रोड शो मध्ये जय श्रीरामचे नारे तर देण्यात आले, भजनही म्हणण्यात आली, यासोबतच अनेक लोककला देखील यामध्ये सादर करण्यात आलेल्या आहेत. ते अगदी Nashik चं संस्कृती असेल, Nashik ती दाखवण्याचा प्रयत्न हा यातून करण्यात आलेला आहे. आता नरेंद्र मोदींचा रोड शो जो आहे तो संपलेला आहे. ते पुढे रामकुंडाकडे रवाना झालेले आहेत. रामकुंडावरती देखील खरं तर एक मोठा कार्यक्रम हा पार पडणार आहे. तिथे त्यांच्या हस्ते गोदापूजन हे केलं जाणार आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटं नरेंद्र मोदी तिथे उपस्थित असतील आणि त्यानंतर ते काळाराम मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहेत. यामध्ये आपण दुसरा एक अजून टच बघितला तर अयोध्येचा सोहळा 10 दिवसांवर आहे. यासोबतच दुसऱ्याच दिवशी Nashik मध्ये ठाकरे गटाचं अधिवेशन होणार आहे. उद्धव ठाकरे हे स्वतः काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहेत आणि त्याच्या 10 दिवसांपूर्वीच आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काळाराम मंदिरात जाऊन पोहोचणार आहेत. त्यामुळे कुठेतरी राजकीय दृष्ट्या देखील हा दौरा जो आहे तो महत्वाचा मानला जातोय. आता मोदी हे रामकुंडाकडे गेले आहेत, काळाराम मंदिरात जाणार आहेत आणि त्यानंतर तपोवनाच्या सभास्थळी येऊन ते संबोधित करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नक्की काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
निश्चित आजच्या सभेकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण का देशातली तरुण पिढी, युवा पिढी ज्यांच्या हातामध्ये देशाचं भवितव्य आहे त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. प्रांजल, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, पंतप्रधानांचा दौरा म्हटल्यावरती प्रशासन सगळ्या बाजूनी सज्ज असणार यात काही शंकाच नाही. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा व्यवस्था Nashik मधली कशी आहे?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर गेल्या 10 ते 15 दिवसांपासूनच SPG हे Nashik मध्ये दाखल झालेले होते. फक्त जिथे मोदींचा रोड शो होणार आहे किंवा जिथे ते काळाराम किंवा रामकुंड जाणार तिथेच नाही तर शहरभर त्यांनी पूर्ण सुरक्षेचा आढावा हा घेतलेला होता. यासोबतच Nashik मध्ये देखील अतिरिक्त पोलीस फौजफाटा हा मागवण्यात आला होता. जवळपास 3500हून अधिक पोलीस जे आहेत ते सध्या रस्त्यावरती आहेत. अनेक वाहतूक मार्गामध्ये देखील बदल हा करण्यात आला होता. आपण जर बघितलं तर या रोड शो साठी संपूर्णतः दोन्ही बाजूने बॅरिकेड्स टाकण्यात आलेले होते. हेलिपॅड देखील निरगी बाग परिसरामध्ये तयार हा करण्यात आलेला होता. एकंदरीतच म्हणजे खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Nashik ला येणार, ते रोड शो करणार म्हणजे प्रशासनासमोर खरं तर सुरक्षेचं एक मोठं आव्हान होतं. यासाठी आपण जर बघितलं तर पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या देखील Nashik मध्ये दाखल झालेल्या होत्या. कालपासून त्या Nashik मध्ये होत्या. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक असतील यांच्यासोबत फिरत ते संपूर्ण परिस्थितीवरती लक्ष ठेवून होते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.